Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar. प्रकरण एक. Hello hello testing. तुम्ही हो हो तुम्हीच ऐकताय ना? तुम्ही ऐकताय म्हणजे माझी गोष्ट किमान एका व्यक्तीपर्यंत तरी पोहोचली आहे. पण पुढे ऐकण्याआधी एक गोष्ट क्लिअर करतो. You are listening at your own risk. या जगात माझ्या व्यतिरिक्त ही गोष्ट दुसऱ्या कोणालाही माहीत नाही. करेक्शन, दुसऱ्या कोणत्याही माणसाला माहीत नाही. काही फार मोठ्या ताकदींना तुम्हाला ही गोष्ट कळलेली नकोय आणि ती सिक्रेट ठेवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. सो एकदा विचार करा आणि मगच पुढे ऐका. Myself Amar Patil, Maharashtra police sub inspector म्हणजे होतो. I am only thirty two, पण मला रिटायर होऊन आठ वर्ष झाली. घटना जशा घडत गेल्या की व्हावं लागलं. मी जे सांगणार आहे त्याने किती आणि काय फरक पडेल मला माहीत नाही. कदाचित हे रेकॉर्डिंग कधी कोणाला सापडणार नाही, कोणी ऐकणार नाही, कोणी ऐकलंच तर त्याला पटणार नाही. हे एका वेड्या माणसाचे भैसटलेले विचार आहेत म्हणून बाजूला पडून राहतील. बट I assure you, माझा मेंदू शाबूत आहे. आज शनिवार आहे, अकरा फेब्रुवारी दोन हजार वीस, संध्याकाळचे पाच वाजलेत. I remember that day like it was yesterday असं म्हणत गोष्ट सुरू होते. पण तेही खोटं आहे हो. शेवटी आपला मेंदू काही परफेक्ट नसतो. आपल्याला वाटतं की एखादी आठवण डोक्यात एकदम क्लिअर आहे, पण शेवटी तेही आपल्या मेंदूने पुसट ठळक पूर्ण अपूर्ण आठवणी जमून निर्माण केलेलं चित्रच असतं. ट्रेनिंगमध्ये शिकलेली ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. शेवटी I am a cop, sorry, was a cop. माझी पहिली केस होती ती. I was only a junior officer. पहिलीच पोस्टिंग मुंबईला मिळाली. तुम्हाला खोटं वाटेल, पण लोक लाखो रुपये खिलवतात अशा कडक पोस्टिंगसाठी. मी एक पैसा दिला नाही.
Sample complete. Ready to continue?